मागील भागामध्ये आपण बघितलं. तुम्ही रडू नका प्लीज, मी आलोय ना आता, मी बघतो काय करायचं ते, रुद्रांश अहिल्याबाईंच्या खांद्यावर हात ठेवून आश्वासकपणे म्हणाला. मी येऊ? समीरने उठत विचारलं. नाही नको, तू इथेच यांच्यासोबत थांब, मी बाबांना पण पाठवतो घरी, असं बोलून रुद्रांश लगेच बाहेर पडला आणि कार घेऊन डिपार्टमेंटकडे गेला. आता पुढे. जाता जाता रुद्रांशच्या मनात अंजूचा विचार आला. तिला कळलं नाही पाहिजे याबद्दल, नाहीतर टेन्शन घेऊन लगेच इकडे निघून येईल. त्याने लगेच तिला मेसेज केला, पोहोचलो मी, थोडं काम आहे सो उद्या बोलू, तू लवकर झोपून घे, लव्ह you. त्याने मग कारची स्पीड वाढवली. तो डिपार्टमेंटमध्ये आला नाही तेच त्यानं पाहिलं की दिनेशरावांच्या डोक्याला बँडेज लावलं होतं. बाबा, त्यानं बाहेरूनच आवाज दिला. तो पटकन आत पळाला. तुम्हाला हे लागलं कसं? त्यानं त्यांच्या डोक्याला हात लावून टेन्शनमध्ये विचारलं. ते बोलणार तेच राहुल म्हणाला, ती जमलेली माणसं दगडफेक करत होती. काय? आणि तुम्ही काय करत होतात मग तिथे? रुद्रांश मुकेश आणि राहुलकडे बघून गरजला. कपाळावरही आठी पडली होती. त्यांना ओरडू नकोस, ते नसते तर अजून खूप काही घडलं असतं, दिनेशराव त्याला दम देत म्हणाले. रुद्रांशने एक दीर्घ श्वास घेऊन सोडला आणि लगेच त्यांना सॉरी म्हणाला. It's okay sir, तुम्ही आधी सारंगला भेटा, त्यानं वेड्यासारखा डिसिजन घेतला आहे, मुकेश काळजीनं रुद्रांशला म्हणाला. वेड्यासारखा डिसिजन? त्यानं न समजून विचारलं. हो, सलोनीवर त्यानंच रेप केला असं स्टेटमेंट दिलं आहे त्यानं मीडियासमोर आणि तिच्यासोबत लग्न करून चूक सुधारेन असंही बोलला, मुकेश मान हलवून असहाय्य झाल्यासारखा म्हणाला. What? Rudransh चांगलाच ओरडला धक्क्यानं. त्याने दिनेशरावांकडे पाहिलं. तेही होकारार्थी मान हलवून हो म्हणाले. हे फोटोज सबमिट केलेत सलोनीनं, राहुल रुद्रांशला फोटो दाखवत म्हणाला. रुद्रांशने पाहिलं तर त्यामध्ये सौरभ सलोनीसोबत बेडवर झोपला होता. कमावलेली सगळी इज्जत घालवली त्या पोरीनं, दिनेशराव हताशपणे म्हणाले आणि खचल्यासारखे चेअरमध्ये बसले. रुद्रांशला त्यांना तसं बघवेना, कारण आजपर्यंत असं एकदाच खचले होते ते. तो त्यांच्या खांद्यावर हात ठेवून धीर देत म्हणाला, काही होणार नाही आपल्या इज्जतीला. कुठे आहे तो? तिकडे, मुकेश एका लॉकअपकडे हात करत म्हणाला. रुद्रांश झपझप तिकडे गेला. रुद्रांशने लॉकअपमध्ये येऊन बघितलं तर सौरभ डोक्याला हात लावून बसला होता. त्याच्याही डोक्याला बँडेज होतं. रुद्रांश सौरभ शेजारी बसला तरी सौरभचं लक्ष नव्हतं. रुद्रांशने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. सौरभने दचकून मान वर केली. समोर रुद्रांशला बघून त्याचा कंट्रोल सुटला. तो तसाच खाली मान घालून रडू लागला. रुद्रांशने पटकन त्याला जवळ घेत मिठी मारली. तू काळजी करू नकोस, मला माहीत आहे तू असं काही करणार नाहीस. त्या सलोनीला मीच बघतो आता, रुद्रांश त्याला धीर देऊन आश्वासकपणे म्हणाला.
नको रुद्रांश, माझा निर्णय झाला आहे. सौरभ बाजूला होत म्हणाला. पण मला तो मान्य नाही. तू असं करणार नाहीस. रुद्रांश शब्दांवर जोर देऊन म्हणाला. रुद्रांश प्लीज, यातच सगळ्यांचं भलं आहे. मी तुझी वर्दी पणाला नाही लावू शकत. सौरभ काकुळतीला येत म्हणाला. रुद्रांश थोडासा गोंधळला. माझी वर्दी? तुला म्हणायचंय काय? त्यानं न समजून विचारलं. मला काहीही विचारू नकोस. माझा निर्णय मी घेतला आहे आणि तो आता बदलणार नाही. सौरभ विषय थांबवत ठामपणे म्हणाला. निर्णयाचं बघू नंतर. मला आधी सांग, तू अडकला कसा या सगळ्यात? केलं काय नक्की तिनं? रुद्रांशने त्याला विचारलं. कारण नक्की काय घडलं ते समजल्याशिवाय तरी त्याला काही करता येणार नव्हतं. मला स्वतःलाच कळलं नाही तिनं कधी केलं ते सगळं. मी तिला भेटायलाच नको होतं. सौरभ पस्तावल्यासारखा म्हणाला. त्यानं त्याचा हात बाजूला आपटला. रुद्रांश त्याला स्वतःकडे वळवत ओरडला. काय करत आहेस तू? हे बघ, तू त्रास करून घेऊ नकोस स्वतःला. मी आहे ना. मला काय घडलं ते सविस्तर सांग, म्हणजे मला पुढे काय करायचं ते ठरवता येईल. सौरभने एक उसासा सोडला. तो मग रुद्रांशला घडलेलं सांगू लागला. सकाळी. सौरभ त्याच्या कामासाठी बाहेर पडला नाही तेच त्याला अननोन नंबरवरून मेसेज आला. तुझ्या भावाच्या वर्दीची काळजी असेल तर दिलेल्या ॲड्रेसवर ये. सौरभ गडबडला तो मेसेज वाचून. त्यानं लगेच रिप्लाय दिला, Who are you? तिकडूनही रिप्लाय आला, भेटल्यावर कळेलच. 10 मिनिटात ये, नाहीतर पुढे जे होईल त्याला तू जिम्मेदार असशील. सौरभ आता घाबरला. कोण होतं ते? रुद्रांशच्या वर्दीची काळजी? नाही नाही, मी चान्स नाही घेऊ शकत. जाऊन तर बघतो एकदा. सौरभ स्वतःशीच बोलून दिलेल्या ॲड्रेसकडे गेला. तो एक लॉज होता. सौरभला एका माणसानं रूमपर्यंत पोहोचवलं. त्याने आत जाऊन बघितलं तर तिथे सलोनी बसलेली होती. तू? त्यानं कपाळावर आठी पाडत विचारलं. हो मी. कसं वाटलं सरप्राईज? सलोनीनंही हसत विचारलं. मला जर आधी माहीत असतं ना की तू मेसेज केला आहेस तर मी आलोच नसतो. सौरभ नाकपुड्या फुगवून म्हणाला. हो का? आताही जाऊ शकतोस तू. सलोनी हसत म्हणाली. तिचं ते कुटील हास्य बघून सौरभला डाऊट आला. त्यानं आजूबाजूला बघितलं तर पूर्ण रूममध्ये ते दोघेच होते. त्यानं तिच्याकडे रागाने बघितलं. तो वळून जाणार तेच त्याच्या मानेला काहीतरी लागलं. आव. त्याने थोडंसं कण्हत मानेला हात लावला. काहीतरी होतं तिथे. त्याने ते हातात घेऊन बघितलं तर ती एक सिरिंज होती. त्यानं आता चिडूनच पाहिलं सलोनीकडे. ती खाली बसून मोठमोठ्यानं हसत होती. सलोनी, तू? सौरभ पुढे काही बोलण्याच्या आतच तो बेशुद्ध होऊन खाली कोसळला. सौरभ जेव्हा शुद्धीत आला तेव्हा त्याचं डोकं चांगलंच ठणकत होतं. डोक्याला हात लावतच तो उठला. त्यानं बघितलं तर तो बेडवर झोपलेला होता. त्याच्या अंगावर फक्त पॅन्ट होती, बाकीचे कपडे नव्हते. तितक्यात त्याला रडण्याचा आवाज आला. त्यानं बाजूला पाहिलं तर सलोनी दोन्ही हातात तोंड लपवून रडत होती. तिचे कपडे जागोजागी फाटलेले होते. एक अनामिक भीती त्याच्या मनात दाटून आली. त्यानं गडबडून विचारलं, काय केलंस तू सलोनी? मी? तू काय केलंस सौरभ? तू माझ्यावर रेप. सलोनी ओरडली आणि पुन्हा रडू लागली. सौरभ धक्का लागल्यासारखा बघू लागला तिला. ए गप, हे खोटं आहे. खरं खरं सांग काय केलंस तू? तुझ्या या मगरी अश्रूंना मी भुलणारा नाही. तो आवेशात ओरडला. तू नाही, पण मीडिया तर भुलेल ना? सलोनीनं त्याच्याकडे बघत विचारलं. तो त्यावर गोंधळला. ती उठून त्याच्याजवळ येऊन बसली. तो अंगावर पांघरून घेत मागे सरकला. घाबरू नकोस, जे करायचं होतं ते झालं आहे. आणि हे बघ, हे फोटोज पाहिल्यावर कोणीही बोलेल की तू माझ्यावर रेप केला आहेस ते. सलोनी त्याच्यासमोर काही फोटोज ठेवत म्हणाली. सौरभने पटकन एक एक करत सगळे फोटोज पाहिले. त्यामध्ये तो सलोनीवर जबरदस्ती करत असल्यासारखा दिसत होता. त्यानं चिडून तिच्याकडे बघितलं आणि सगळे फोटोज फाडून टाकले. सलोनी मोठ्यानं हसायला लागली. तिनं तिथल्या ड्रॉवरमधून अजून फोटोज काढून त्याच्यासमोर ठेवले. तुला काय मी मूर्ख वाटले का? आणि तू रेप केलास की IPS Rudransh मोहितेनी हे कसं कळणार? सलोनीनं हाताची घडी घालून त्याला विचारलं. सौरभने विजेचा झटका लागावा तसं पाहिलं तिच्याकडे. ती हसत होती. सौरभ आता जाम घाबरला. बघ ना, फोटोंवरून कळतच नाहीये की तू आहेस की रुद्रांश आहे ते. मी तर कुणालाही जेलमध्ये पाठवू शकते. हो की नाही? सलोनीनं फोटोज उचलत विचारलं. सलोनी तू, मी तुला सोडणार नाही. सौरभ चवताळून म्हणाला आणि त्यानं सलोनीचा गळा पकडला. तुला वाटतं का की रुद्रांश सस्पेंड व्हावा? सलोनीनं स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत विचारलं. सौरभचे हात सैल झाले. त्याचा राग कुठल्या कुठे पळून गेला. सलोनीनं पटकन त्याचे हात झटकले आणि उठून धमकीवजा म्हणाली, 2 वाजायच्या आत तू मला लग्नाची मागणी घालायचीस, नाहीतर रुद्रांश सस्पेंड झालाच म्हणून समज. मी असं काहीही करणार नाही. तुझ्या अशा पोकळ धमक्यांना घाबरत नाही मी, समजलं? सौरभ धुसफुसत म्हणाला. सलोनी पुन्हा हसायला लागली. ती तिथली ओढणी स्वतःवर पांघरत म्हणाली, ॲज you wish. 2 वाजेपर्यंतच वाट पाहीन मी. पुढे तू बघशीलच काय होईल ते. ती मग कुत्सितपणे हसतच तिथून निघून गेली. सौरभ आता चांगलाच उडाला होता. त्याला काय करावं ते सुचेना. तो कपडे घालून घरी गेला. रुद्रांश अंजूला घेऊन गावाला गेला आहे हे कळल्यावर तो रिलॅक्स झाला. कुणाशीच न बोलता तो रूममध्ये जाऊन बसला. विचार करून करून आता त्याचं डोकं फुटण्याची वेळ आली होती. तितक्यात त्याला खालून लोकांचा ओरडण्याचा आवाज आला. सौरभ मोहिते हाय हाय, सौरभ मोहिते हाय हाय. तो पळतच खाली गेला. गेटच्या बाहेर 50 एक माणसांचा जमाव जमलेला होता. हे काय चाललंय बाहेर सौरभ? तुझ्या नावानं का ओरडत आहेत ते सगळे? अहिल्याबाईंनी घाबरून विचारलं. तो गडबडत म्हणाला, आई सांगतो मी. आधी मुकेश जिजूंना कॉल कर. पूर्वीनं लगेच मुकेशला कॉल केला. सौरभने मग त्यांना घडलेलं सगळं सांगितलं. नेमकी बाहेरून दिनेशरावांची कार आत आली होती. ते खाली उतरले तसे लोक दगड फेकून मारायला लागले. बाबा! सौरभ बाहेर पळत ओरडला.
त्यांना पकडून पटकन घरात आणलं. त्याच्या आणि दिनेशरावांच्याही डोक्याला दगड लागलेला होता. अहिल्याबाईंनी पटकन पुढे येऊन पदरानेच दोघांचं डोकं पुसलं. अरे देवा, का करतोयस तू हे? त्या देव्हाऱ्याकडे बघून म्हणाल्या आणि रडतच खाली बसल्या. पूर्वीने पटकन फर्स्ट एड बॉक्स आणला. का जमलेत सगळेजण? मीडिया पण आलीये का? दिनेशरावांनी त्यांना विचारलं. सौरभने त्यांना पण सगळं सांगितलं. तोपर्यंत पूर्वीने दोघांनाही बँडेज बांधलेलं होतं. मुकेश आणि राहुलने आत येऊन त्यांना काय झालं ते विचारलं. त्यांना घडलेलं कळलं तसा मुकेश म्हणाला, मला वाटतं सध्या तरी सौरभला घेऊन जाणंच योग्य राहील, नाहीतर हे लोक असेच ओरडत राहतील. काय बोललात? असं कसं घेऊन जाऊ शकता तुम्ही त्याला? त्यानं काहीच केलं नाही. त्या बाहेर उभ्या असलेल्या सलोनीला पकडा. पूर्वी मुकेशवर ओरडली. पूर्वी, दिनेशरावांनी तिला दम दिला. ती रडत खाली बसली. तिनं एक नाराजीचा कटाक्ष मुकेशकडे टाकला. तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना. मी आणि रुद्रांश सर पण येतील. सौरभला काहीही होणार नाही, विश्वास ठेवा. पण आत्ता त्याला न्यावंच लागेल, नाहीतर हा जमाव शांत बसणार नाही. मुकेश पूर्वीकडे बघून परिस्थितीची जाणीव करून देत म्हणाला. बरोबर बोलत आहेत ते. मला जायला हवं. नशीब चांगलं की तिने माझंच नाव पुढे केलं, रुद्रांशचं नाही. नाहीतर त्याची वर्दी. अजून काही वाईट घडण्याआधीच घेऊन चला मला. सौरभ उठून म्हणाला. मी पण येतो. दिनेशरावही उठत म्हणाले. मुकेशने नजरेनेच पूर्वीला काळजी घ्यायला सांगून धीर दिला आणि सौरभला घेऊन गेला. दिनेशरावही मागे गेले. पूर्वी आणि अहिल्याबाई तिथेच एकमेकींना पकडून रडत बसल्या. आत्ता. रुद्रांश चांगलाच संतापला होता. तू सलोनीवर रेप केला नाहीस हे असं प्रूव्ह करेन मी. मी सोडणार नाही तिला. तो हाताच्या मुठी आवळत म्हणाला. डोळेही लाल झाले होते त्याचे. सौरभ घाबरून म्हणाला, नाही रुद्रांश, ऐक माझं. या सगळ्यात तुझी वर्दी. माझ्या वर्दीला काहीच होणार नाही, कारण आपण काही केलंच नाहीये. ती सलोनी स्वतःच्याच जाळ्यात कशी अडकते बघत राहा तू. रुद्रांश ठामपणे म्हणाला. नाही. सौरभ ओरडत उठला आणि पुढे म्हणाला, मी आता माझा निर्णय बदलणार नाही. मी सलोनीशी लग्न करणारच. तुला लढायची असेल केस तर लढ, पण मी तुझ्या बाजूनं उभा राहणार नाही. वेडेपणा करू नकोस सौरभ. रुद्रांशही उठून ओरडला. वेडेपणा तू करत आहेस. अरे तो लॉजमधला स्टाफ पण नकली होता. माझ्या बाजूनं बोलणार कोण? सौरभने वस्तुस्थिती सांगत विचारलं. रुद्रांश उसासा सोडत म्हणाला, आपण मेडिकली. तिने मेडिकल रिपोर्ट पण बनवला आहे रुद्रांश. पक्कं प्लॅनिंग करूनच केलं आहे तिने हे सगळं. सौरभ हैराण होत म्हणाला. करू देत. मला माहीत आहे तिला कसं जागेवर आणायचं ते. रुद्रांश समोर हरवत म्हणाला. त्याचं डोकं लगेच पळायला लागलं होतं. ऐक रुद्रांश, लग्न करणं हाच बेस्ट वे आहे या सगळ्यातून बाहेर पडण्याचा. कोर्ट कचेरीच्या नादात मला घरच्यांना अजून त्रास द्यायचा नाहीये. प्लीज मला लग्न करू देत तिच्यासोबत. सौरभ हट्टाला येत म्हणाला. सौरभ तू. रुद्रांश आता चिडला. त्याला कळलं की पुढे बोलून काहीच उपयोग नाही. तो पाय आपटत बाहेर निघून गेला. सौरभ हताश होऊन खाली बसला. रुद्रांशने बाहेर येऊन बघितलं तर तिथे सलोनी आलेली होती. तू का आलीयस आता इथे? त्यानं चवताळून विचारलं तिला. अरे चिडू नका भाऊजी, ती प्रेमानं म्हणाली. ए भाऊजी नाही आम्ही तुझा, बळच गळ्यात पडू नकोस, तो तिला बोट दाखवत गरजला. लवकरच व्हाल पण, कारण मी केस मागे घ्यायला आलीय. कुठे आहे माझा सौरभ? असं बोलून ती आत जाणार तेच रुद्रांशनं तिचा हात पकडून मागे ढकललं तिला. त्याच्यापासून लांब राहा, तो पुन्हा तिला बोट दाखवून धमकीवजा म्हणाला. धमकी देतोयस का तू मला? सलोनीनं हाताची घडी घालत विचारलं. रुद्रांशही ठसक्यात म्हणाला. असंच समज. तुझं हे काळं तोंड घेऊन निघ इथून, नाहीतर. नाहीतर काय करशील? मारशील मला? मार. बाहेर उभ्या असलेल्या मीडियाला पण बघू देत मग IPS Rudransh Mohite एका मुलीसोबत कसा वागतो ते. सलोनी खांदे उडवून बेफिकिरीनं म्हणाली आणि हसू लागली. सगळेजण चमकून बघू लागले तिच्याकडे. दिनेशरावांनाही पुढे जाऊन तिच्या कानाखाली लावण्याची इच्छा होत होती. त्यांच्या निष्पाप मुलाच्या आयुष्यात वादळ आणत होती ती. पण कसंबसं कंट्रोल करून उभे होते ते. मुकेशने पटकन बाहेर जाऊन चेक केलं आणि रुद्रांशकडे बघून होकारार्थी मान हलवली. रुद्रांश चिडून सलोनीकडे बघत होता. मीडियाच्या तालावर जास्त उडू नकोस. एक दिवस, एक दिवस लागणार नाही मला तुला खोटं सिद्ध करण्यासाठी आणि तुझा खरा चेहरा बाहेर आणण्यासाठी. नाही करू शकणार. I challenge you, Saloni हाताची घडी घालत म्हणाली. रुद्रांश, दिनेशराव त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले. घरी जाऊन काय ते बघू. सध्या हिला जे करायचं आहे ते करू देत. सौरभ बाहेर पडणं महत्त्वाचं आहे. मी त्याला रात्रभर जेलमध्ये नाही पाहू शकत. त्यांच्या आवाजातली उदासीनता बघून रुद्रांशचं मन भरून आलं. मी पण नाही. म्हणून तर आले धावत पळत केस मागे घेण्यासाठी, सलोनी खोटं खोटं घाबरल्यासारखं करत म्हणाली. रुद्रांशने त्याची जळजळीत नजर टाकली तिच्यावर. राहुल सौरभला घेऊन आला नाही तेच सलोनी त्याला मिठी मारत म्हणाली. Thank you so much. लवकरच आता आपण एक होऊ. सौरभ काहीच बोलला नाही. मी वाट पाहीन तुझ्या मागणी घालण्याची. Bye, love you, Saloni खुश होत म्हणाली सौरभला आणि रुद्रांशकडे एक कटाक्ष टाकून हसतच तिथून निघून गेली. रुद्रांश सौरभला बोलणार तेच दिनेशरावांनी त्याचा हात पकडला. तुम्ही आता घरी जा आणि शांत डोक्याने ठरवा काय करायचंय ते. ही सलोनी साधीसुधी नाही, पण तुम्ही नक्कीच मार्ग काढाल काहीतरी. आम्हीही आहोतच मदतीला. मुकेश रुद्रांशकडे बघून त्याचं मनोधैर्य वाढवण्यासाठी म्हणाला. तो मान हलवत हलकासा हसला. ते तिघेही मग घरी गेले.
आज कुणीच जेवण केलं नाही. सगळेजण सौरभला समजावून थकले, पण तो त्याच्या निर्णयावर ठाम होता. मध्यरात्र होत आली तरी कोणालाच झोप येत नव्हती. रुद्रांशला अंजूची खूप आठवण येत होती. तो तिथेच त्यांच्या फोटोकडे बघत झोपला होता. I wish तू इथे असतीस. तू जवळ असलीस तरी खूप धीर आल्यासारखं वाटतं. I really miss you. Please लवकर ये ना. तो फोटोकडे बघून अगतिक होतच म्हणाला. तितक्यात बाहेर हॉर्न वाजल्याचा आवाज आला. एवढ्या रात्री कोण आलं? रुद्रांश स्वतःशीच बोलून उठला आणि पटकन खाली गेला. त्यानं दरवाजा उघडून बघितलं तर समोर अंजू तिची बॅग घेऊन उभी होती. तो आता खुश झाला. तो तिला मिठी मारणार तेच थांबला, कारण तिच्याच मागे शीलाबाई व राजही उभे होते. अंजू तोंड फुगवल्यासारखी बघत होती त्याच्याकडे. तुम्ही एवढ्या रात्री? रुद्रांशचं बोलणं पूर्ण होण्याआधीच अंजू त्याला ढकलून आत गेली. एवढं सगळं घडलं आणि तुम्ही आम्हाला फोन पण केला नाहीत, म्हणूनच चिडलीय ती, शीलाबाई रुद्रांशकडे बघत म्हणाल्या. त्यानं उसासा सोडत मान हलवली. आत या, रुद्रांश त्यांना घरात घेत म्हणाला. तोपर्यंत अहिल्याबाई, दिनेशराव आणि पूर्वी पण खाली आले होते. अगं तू का आलीस? आजच तर गेली होतीस गावाला, अहिल्याबाईंनी अंजूला विचारलं. आई, इथे एवढं सगळं झालेलं कळल्यावर मी तिकडं कशी काय राहू शकत होते? यांनी नाही सांगितलं, निदान तुम्ही तरी सांगायचं मला, अंजू नाराजीनंच म्हणाली. त्या म्हणाल्या, अगं पण. मला खूप वाईट वाटलं आज आई. मला मुलगी म्हणता ना तुम्ही, तरी असं केलं, अंजू भरलेल्या आवाजात म्हणाली. तिचे डोळेही पाणावले. अगं, अहिल्याबाईही तिला जवळ घेऊन रडू लागल्या. रुद्रांश बोलणार तेच अंजू बाजूला होत म्हणाली, रडू नका आई. मी त्यांचे डोळे पुसत ती पुढे म्हणाली, मला मुकेशदादांनी सांगितलं हे सगळं. त्या सलोनीला लग्नच करून यायचं आहे ना इथे, येऊ देत तिला. तिला आपण मिळून सरळ करू. मोहिते पाटलांची सून होणं काय असतं ना हे दाखवून देऊ तिला. नाही स्वतःहून पळून गेली तर आपणही मोहिते पाटील नाही, अंजू एकदम दणक्यात नि ठासून म्हणाली होती. तिच्या त्या बोलण्यानं अहिल्याबाईंना धीर आला. रुद्रांशच काय पण सगळेच कौतुकानं बघत होते तिला. एक दिवस झाला नाही हिला आमची सून होऊन, पण लगेच जबाबदारी घेतली डोक्यावर हिनी. खरंच सून असावी तर अशी. धन्य पावलो आम्ही, दिनेशराव अंजूकडे बघून कौतुकानं म्हणाले. अहिल्याबाईंनीही प्रेमानं कुरवाळलं तिला. अहो टीव्हीवर बघितल्या बघितल्या निघाली. मी म्हणत होते सकाळी जाऊ, पण मी म्हटले होते ना, माझी मुलगी, माझी कमी तुमचीच जास्त झालीये. एक मिनिट दम निघाला नाही तिला. लगेच बाजूच्या माणसाला उठवलं आणि तडक आली घेऊन आम्हाला इकडे. शीलाबाई त्यांच्याकडे बघत म्हणाल्या. आणि रस्त्यात पण त्यांना सारखी गाडी पळवायला लावत होती. बिचारे वैतागले, राजही लगेच म्हणाला. अंजूने डोळे मोठे करून पाहिलं त्याच्याकडे. अहिल्याबाई अंजूच्या डोक्यावरनं हात फिरवत म्हणाल्या, अशी सून भेटणं म्हणजे आमचं भाग्यच.
आई, लाजवू नका मला आता. मी माझ्या घरासाठी आले इथं. अंजू त्यांचा हात हातात घेत म्हणाली. तुम्ही काळजी करू नका, सगळं ठीक होईल. शीलाबाई अहिल्याबाईंना धीर देत म्हणाल्या. आता नाही टेन्शन, सगळे सोबत आहोत आपण, मग कशाला घाबरायचं त्या सलोनीला. अंजू म्हणाली तसं तिच्या नाकात असा दम करू की स्वतःच पळून जाईल इथून. पूर्वी हसत म्हणाली. तसे सगळेजण थोडं का होईना हसू लागले. सगळ्यांना हसताना बघून रुद्रांशला खूप बरं वाटलं. हे सगळं अंजूमुळे झालं होतं. तिच्या नुसत्या येण्यानंच घरात पुन्हा चैतन्य आलं होतं. त्यानं मनोमन तिचे आभार मानले. शीलाबाई मध्येच म्हणाल्या, बरं येतो आम्ही. अहो लगेच? थांबा, उद्या सकाळी जा. एवढ्या रात्रीचं कुठे जाता? अहिल्याबाई त्यांना म्हणाल्या. शीलाबाई हसून म्हणाल्या, थांबले असते पण काम आहे उद्या. तुम्हाला भेटायचं म्हणून लगेच आलो. येईन मी परत, पण आता जाऊ द्यात. आणि तो बाहेर बसला आहे ना गाडीवाला, हिनी भांडून आणलं त्याला. त्याचा पण लॉस नको. आई, भांडले कुठं मी? अंजूने थोडंसं डोळे मोठे करत विचारलं. सगळेजण पुन्हा तोंडातल्या तोंडात हसू लागले. बरं, काळजी घ्या पण, आणि फोन करा पोहोचल्या की. अहिल्याबाई शीलाबाईंना मिठी मारत म्हणाल्या. अंजूनेही त्या दोघांना मिठी मारली. राज आणि शीलाबाई मग निरोप घेऊन गेले. सगळेजण आपापल्या रूममध्ये गेले. अंजूने येऊन सगळ्यांच्याच मनावरचं ओझं उतरवलं होतं. त्यामुळं पडल्या पडल्याच सगळ्यांना डोळा लागून गेला. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.